तर पहिल्या क्रमांकावरती आहे तर संत सोयराबाई, तर यांचं टोपण नाव काय आहे? पहिली दलित संत कवयित्री. दुसऱ्या क्रमांकावरती आहे तर त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना बालकवी म्हणून ओळखलं जातात. आणि मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा सर्वात महत्त्वाचा आहे. आतापर्यंत टी सी एस मध्ये या प्रश्नासाठी दोन ते तीन वेळा हा प्रश्न विचारण्यात आला होता. त्यानंतर आहेत पहा ना धो महानोर यांना रानकवी म्हणतात. यानंतर यशवंत दिनकर पेंढारकर यांना महाराष्ट्र कवी म्हणून ओळखलं जातं. ना वी केळकर यांना मुला फुलांचे कवी असं म्हणतात. तर न ची केळग केळकर यांना साहित्य सम्राट म्हणतात. लक्षात ठेवायचे, नट सम्राट आणि साहित्य सम्राट हे दोन वेगवेगळे आहेत. तर साहित्य सम्राट कोणाला म्हटलं जातं? केळकर यांना. यानंतर आहेत पहा ग त्र्यंबक, या ठिकाणी माडखोलकर आहेत, तर यांना राजकीय कादंबरीकार म्हणून ओळखलं जातं. यानंतर आहेत शाहीर राम जोशी यांना शाहिरांचा शाहीर, लक्षात ठेवा शाहिरांचा शाहीर कोणाला म्हटलं जातं? शाहीर राम जोशी यांना. यानंतर आहेत दादोबा पांडुरंग तर्खडकर, तर यांना मराठी भाषेचे पाणिनी म्हणून ओळखतात. आणि टी सी एस मध्ये खूप वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, कारण मराठी भाषेचं जे व्याकरण आहे यामध्ये खूप वेळा यांचं नाव आलेलं आहे पांडुरंग सॉरी दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचं, आणि यांच्यावरती आपल्याला प्रश्नही नेहमी विचारण्यात आलेले आहेत. वि वा शिरवाडकर म्हणजे विष्णू वामन शिरवाडकर यांना कुसुमाग्रज या नावाने ओळखलं जातं. हा देखील प्रश्न इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर आहे तर राम गणेश गडकरी, तर यांना गोविंदग्राज किंवा बाळकराम या दोन नावाने त्यांना ओळखलं जातं. यांच्यावरती police bharti मध्ये प्रश्न हा खूप वेळा विचारण्यात आला होता. यानंतर आहे तर त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना बालकवी म्हटलं जातं. या ठिकाणी दुसरा नंबर आणि बारावा नंबर हे जवळपास दोन्हीही सेमच आहे. पहा, त्र्यंबक बापूजी ठोंबरे बालकवी म्हणून ओळखले जातात. प्रल्हाद केशव अत्रे म्हणजेच प्र के अत्रे यांना केशव कुमार म्हणतात. काशीनाथ हरी मोडक यांना माधवानुज म्हणतात. यानंतर पंधरावा क्रमांक आहे विनायक जनार्दन करंदीकर यांना विनायक या टोपण नावानं ओळखलं जातं. आणि यानंतर आहेत पहा विष्णू शास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे शिवाजी म्हणून ओळखतात. यामध्ये कन्फ्यूज होण्यासारखं आहे पहा, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी म्हणतात आणि विष्णू शास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे शिवाजी म्हणतात. त्यामुळे हे दोन्ही प्रश्न खूप महत्त्वाचे असणार आहेत. यामध्ये आतापर्यंत आपण पाहिले पहा सोळा साहित्यिक आणि त्यांची टोपण नावं. या ठिकाणी अजून आहेत पहा बाकीचे. विष्णू शास्त्री चिपळूणकर यांनाच म्हटलं जातं मराठी भाषेचे शिवाजी, कारण हा सोळावा क्रमांक आपण परत घेतलेला आहे, बॉर्डरच्या खाली दिसत नाही म्हणून. यानंतर सतरावा क्रमांक आहे यशवंत दिनकर पेंढारकर यांना, तर यांना यशवंत या टोपण नावाने ओळखलं जातं. अठरावा क्रमांक आहे मोरोपंत रामचंद्र पराडकर, तर यांना मोरोपंत या नावाने ओळखतात. यानंतर एकोणीसावा क्रमांक आहे नारायण सूर्याजीपंत ठोसर, तर यांना रामदास या नावाने ओळखलं जातं. दत्तात्रय कोंडो घाटे यांना दत्त या टोपण नावाने ओळखतात.
एकविसावा क्रमांक आहे चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांना आरती प्रभू या नावाने ओळखतात. यानंतर बावीसावा क्रमांक थोडासा महत्त्वाचा आहे पहा, नारायण मुरलीधर गुप्ते यांना बी नावानं ओळखलं जातं. याच्यावरती I B P S पॅटर्नमध्ये जे मराठी व्याकरण आहे त्यामध्ये साहित्यिक आणि त्यांचं टोपण नाव यांच्यावरती प्रश्न विचारले होते. तेविसावा क्रमांक आहे गोपाळ हरी देशमुख, तर यांना लोकहितवादी या नावानं ओळखलं जातं. आतापर्यंत टी सी एस पॅटर्नमध्ये हा जो प्रश्न आहे हा कमीत कमी आपल्याला सात ते आठ वेळा विचारण्यात आलेला आहे. I B P एसमध्ये दोन ते तीन वेळा विचारला आहे आणि police bharti जी आहे तर पोलीस भरतीमध्ये टोटल नाही म्हटलं तरी आपल्याला अडतीस ते चाळीस वेळा गोपाळ हरी देशमुख किंवा लोकहितवादी कोणाला म्हणतात याच्यावरती प्रश्न विचारण्यात आले होते. चोवीसावा क्रमांक आहे शंकर काशीनाथ गर्गे, तर यांना दिवाकर या नावानं ओळखलं जातं. माधव त्र्यंबक पटवर्धन यांना माधव जुलियन या नावानं ओळखलं जातं. सव्वीसावा क्रमांक आहे दिनकर गंगाधर केरकर, तर यांना अज्ञातवासी या नावानं ओळखलं जातं. सत्तावीस क्रमांक आहे आत्माराम रावजी देशपांडे, अनिल या नावाने ओळखलं जातं. कृष्णाजी केशव दामले यांना केशवसूत या नावानं ओळखलं जातं. यामध्ये अजून कन्फ्युजन होणारा प्रश्न आहे पहा, केशवसूत आणि दुसरे जे आहे तर ते आहेत पहा केशव कुमार. तर केशव कुमार आहे तर प्रल्हाद केशव अत्रे आणि केशवसूत आहे तर कृष्णाजी केशव दामले. एकोणतीसावा क्रमांक आहे सौदागर नागनाथ गोरे यांना छोटे गंधर्व म्हणतात. तीस क्रमांक आहे रघुनाथ चंदवारकर, तर यांना रघुनाथ पंडित हे टोपण नाव आहे. एकतीस क्रमांक आहे हरिहर गुरुनाथ कुलकर्णी, तर यांना कुंजविहारी या टोपण नावानं ओळखतात. आणि बत्तीसावा क्रमांक आहे दासोपंत दिगंबर देशपांडे यांना दासोपंत या नावानं ओळखलं जातं. तर मित्रांनो हे जे बत्तीस साहित्यिक आहेत आणि त्यांना कोणत्या टोपण नावानं ओळखलं जातं हे आपण या ठिकाणी पाहिलं आहे. या ठिकाणी सर्वात महत्त्वाचे लक्षात ठेवा त्र्यंबक बापूजी ठोंबरे, यानंतर नाधो महानोरकर, यानंतर दादोबा पांडुरंग तर्खडकर, यानंतर आहेत पहा त्र्यंबक बापूजी ठोंबरे झालेले आहेत बालकवी, वि वा शिरवाडकर हे कुसुमाग्रज, काशीनाथ हरी मोडक माधवनोज, प्रल्हाद केशव अत्रे केशव कुमार आणि यानंतर आहेत पहा विष्णू शास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे शिवाजी हे देखील महत्त्वाचं आहे. त्यानंतर गोपाळ हरी देशमुख लोकहितवादी या नावानं ओळखलं जातं आणि त्यानंतर आहेत पहा माधव त्र्यंबक पटवर्धन माधव जुलियन या नावाने ओळखले जातात. हे जे आहे तर बत्तीस यावरती आपल्याला टी सी एस आणि I B P S म्हणजे कोणताही जरी पॅटर्न असला तर त्यामध्ये आपल्याला हे साहित्यिक आणि त्यांची टोपण नावं हे खूप वेळा विचारण्यात आलेले आहेत. ही पीडीएफ जर आपल्याला जशाच तशी मिळवायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो प्रश्न सोपे आहेत, व्हिडिओ छोटा आहे म्हणून पूर्णपणे पाहायचा आहे, कारण यामध्ये आपल्याला कमीत कमी दोन ते तीन मार्क्स हे हमेशा विचारण्यात आलेले आहेत. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.